गणेशपूर येथे रिंकू नंदू मोरे या तेरा वर्षीय तरुणाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची दखल घेत आमदार मंगेश चव्हाण यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या तसेच मयताच्या कुटुंबियांना तात्काळ अर्थसहाय्य देण्याच्या सूचना वन विभागाला दिल्या होत्या. त्यानुसार मयत रिंकेश मोरे याच्या कायदेशीर वारसांना एकूण पंचवीस लाखांची मदत मंजूर करण्यात आली आहे. आज सोळा सप्टेंबर रोजी आमदार मंगेश चव्हाण यांनी मयत रिंकेश मोरे यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचे सांत्वन केले. मंजूर पंचवीस लाखांच्या मदतीपैकी पहिल्या टप्प्यातील दहा लाखांच्या मदतीचा धनादेश मोरे कुटुंबियांकडे सुपूर्दही केला. यावेळी उपवनसंरक्षक प्रवीण ए, वनपरिक्षेत्र अधिकारी शीतल नगराळे, सरपंच चंद्रकांत देसले, पोलीस पाटील भागवन पाटील, एस डी पाटील, शरद पाटील, उन्मेष पाटील यांच्यासह गावातील लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित होते. घटना घडल्याच्या दोन दिवसातच मयतांच्या वारसांना अर्थसहाय्य मिळाल्याने आमदार मंगेश चव्हाण यांनी लोकप्रतिनिधी म्हणून आपली संवेदनशीलता आणि प्रशासनाने आपली गतिमानचे अनोखे उदाहरण निर्माण केलंय. रिंकेशच्या दुर्दैवी निधनामुळे मोरे कुटुंबियांचे झालेले नुकसान न भरून निघणारे असले तरी शासन प्रशासनातील दुवा या नात्याने लोकप्रतिनिधी म्हणून पंचवीस लाखांच्या मदतीच्या माध्यमातून मोरे कुटुंबियांना आधार देण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे. यापैकी पंधरा लाख रुपये बँकेत फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले जाणार असून भविष्यात याचा उपयोग रिंकेशच्या कुटुंबियांना होणार आहे. लोकप्रतिनिधी म्हणून मोरे कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार असल्याची प्रतिक्रिया आमदार मंगेश चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.